व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम, सप्रेम जय शिवराय. स्वामी समर्थ उघडं नागडं हिंडायचे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल सुद्धा पातळी सोडून टीका केली. कुणी? कुणी? sharad pawar यांचे समर्थक ज्ञानेश महाराव यांनी. आणि तेव्हा ते बोलत असताना sharad pawar तिथे मंचावर उपस्थित होते. फिदी फिदी हसले सगळेजण तिथे. त्यानंतर आणखी एक प्रसंग सांगतो. हे सगळेजण dhananjay mundeंपासून, jayant patilंपासून, पवारांपासून सगळेजण मंचावर उपस्थित आहेत आणि तो बाजारू विचार जंत अमोल मटनकरी काय बोलला? मम भार्या समर्पयामी. आणि हे सगळे फिदी फिदी हसायला लागले. ठीक आहे. तिसरं उदाहरण, उत्तम जानकर. प्रचाराच्या दरम्यान sharad pawar बसलेलेत आणि त्यांच्यासमोर हा बेताल आमदार आत्ता झालाय मारकडवाडीच्या त्या भागात. काय बोलला हा माणूस? sharad pawarांनी एक गणपती बसवला. नंतर कळलं की तो गणपती दारू प्यायला आणि म्हणून sharad pawarांनी 1.5 दिवसाचा गणपती विसर्जित केला. खरं तर हा टोमणा ajit pawarांना मारायचा होता, पण यामध्ये श्री गणेशाचं नाव घेण्याची काहीच गरज नव्हती. sharad pawar तेव्हाही तिथे उपस्थित होते, supriya sule तेव्हाही तिथे उपस्थित होत्या. काय झालं पुढे? काय झालं पुढे? पवारांनी ऑब्जेक्शन घेतलं नाही. शेवटी लोकांनाच बोलावं लागलं. लोकांनी त्या ज्ञानेश महारावच्या घरात जाऊन त्याला कान धरून उठाबशा मारायला लावल्या. अमोल मटनकरीचा तर फडशा पाडला लोकांनी सोशल मीडियावर. त्या उत्तम जानकरची सुद्धा चांगलीच खेचली. परंतु या बाबतीमध्ये supriya sule काही बोलल्या नाही, sharad pawarही काही बोलले नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांचा तर यांच्या या अनौरस औलादीनं म्हणजे जितुद्दीन आव्हाडने कितीतरी वेळा अपमान केलाय. छत्रपती हे असे 4-5 फुटाचे, अफजल खान तो एवढा 8-10 फुटाचा, याची मगर मिठीन तेन काय.
अवघड आहे सगळं. जेव्हा काही बोलले पवार नाही, मात्र जेव्हा gopichand padalkar यांनी jayant patil यांच्यावर टीका केली तेव्हा लगेच sharad pawar यांनी devendra fadanviसांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की यांना आवर घाला. कोणाला? gopichand padalkarांना. का? तर ते jayant patil यांच्यावर खूपच पातळी सोडून सडकावून टीका करतायत. आता काय टीका केलेली आहे, काय झालेलं आहे, सगळं प्रकरण आपण जाणून घेणारच आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर जेव्हा पत्रकारांनी पडळकरांना प्रश्न विचारला की पवार साहेब असं असं बोलले, त्यांनी तुमची तक्रार केलेली आहे, त्यावर पडळकरांनी जे उत्तर दिले ते एकदम सॉलिड आहे आणि एकदम टाईट उत्तर दिलेलं आहे. काय उत्तर आहे, काय बोलले पडळकर, हे आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणारच आहोत. व्हिडिओमध्ये छोटीशी क्लिप आहे पण खूप महत्त्वाची आहे. पडळकरांनी खूप महत्त्वाचे मुद्दे उचललेले, तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा, महत्त्वाचा व्हिडिओ आहे, हा प्रत्येकाने बघण्यासारखा व्हिडिओ आहे, म्हणूनच हा व्हिडिओ पूर्ण बघा. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला आणि त्या व्हिडिओ क्लिपला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणे कळकळीचं आवाहन मित्रांनो, आपल्याकडे वेळ आणि दिवस अत्यंत कमी उरलेले आहे. दिवाळी तोंडावर आलेली आहे. बळीराजाचं दुःख बघवत नाहीये, भीषण परिस्थिती आहे. आजचीच बातमी आहे, 2992 घरांमधलं वस्तू वाहून गेलंय, सामान वाहून गेलंय. आणि हे फक्त केवळ एका औरंगाबाद sambhajinagar रिजनचं आहे. रेस्ट ऑफ marathwada त काय भीषण परिस्थिती असेल विचार करा तुम्ही. फक्त sambhajinagar जिल्ह्यामध्ये 2992 घरांमधलं सामान वाहून गेले. किती हवालदिल तो शेतकरी. शेतात चिखल, घरात चिखल, घरात झोपायला जागा नाही, शेतात झोपायला जागा नाही. करावं तर काय करावं लेकरांनी? त्यांच्या शाळेच्या गणवेशासह त्यांची वह्या पुस्तकं सुद्धा वाहून गेले. अन्नधान्य वाहून गेलं, कांदा गेला, तूर गेली, सगळं गेलेलं. हवालदिल झालाय शेतकरी. शासन मदत करतंय, पण शासन सध्या पडताळणी करण्यात बिझी आहे. ते पडताळणी करणार, पंचनामा करणार, चौकशा करणार आणि मग मदत देणार. दिवाळी निघून जाते तोपर्यंत. या बिचाऱ्यांनी लेकरांना काय उत्तर द्यायची? एवढीशी तोंड करून लेकर घरामध्ये बसतील, असं नका होऊ देऊ. आपण त्यांची पडकी घर नाही बांधून देऊ शकत, तेवढा पैसा नाही आपल्या परिवाराकडे. पण आपण एवढं निश्चितच करू शकतो की त्यांची दिवाळी गोड करू शकतो आपण. काय नाही, महिनाभर पुरेल एवढं जिन्नस, त्याचं किट, अन्नाचं रेशनचं किट करूया.
काही त्यात थोडं फार गोडधोड करूया आणि त्यांना पोचू, किंवा त्यांची दिवाळी तर गोड होईल, तेवढं तर त्यांच्या चेहऱ्यावर समाधान येईल यार. आणि त्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. 3 दिवस त्यासाठी आम्ही दौऱ्यावर होतो, डोळ्यांनी बघून आलेलो आहे परिस्थिती, म्हणून तुम्हाला कळकळीचं आवाहन आहे मित्रांनो, आज त्यांना गरज आहे तर आपण त्यांच्या पाठीशी उभे राहूया. आजपर्यंत ते आपल्याला खाऊ घालत आले, तो बळीराजा आपल्याला खाऊ घालत आलाय, आज आपण त्याला थोडंसं खाऊ घालूया. तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे काही योगदान द्यावंसं वाटतं ते दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर निश्चितच द्या. सोबतच ट्रान्झॅक्शन केल्यानंतर तुमचं नाव, गाव, शहर आणि तुमचा मोबाईल क्रमांक त्यामध्ये मेन्शन करून व्हॉट्सअप करा. 2-3 दिवसामध्ये त्याची डिजिटल पावती आम्ही तुम्हाला पोहोचती करतो. प्लीज प्लीज प्लीज, कळकळीचं आवाहन आहे, मदत करा, त्यांना गरज आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. सबस्क्राईबच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, दिले गेलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा. 89 रुपयांपासून आपल्या चॅनलची मेंबरशिप चालू होते, ती मेंबरशिप घ्या, म्हणजे आपले हे जे सगळे उपक्रम आहेत ना त्याला हातभार लागेल. एकदा हे सरलं ना की मग आपल्या परिवारातील जे सदस्य आहेत ज्यांनी योगदान दिले त्यांच्या जर काही अडीअडचणी असतील तर त्या सोडवण्यासाठी सुद्धा आपला परिवार हा कणखरपणे उभा आहे एवढं लक्षात ठेवा. म्हणून आज त्यांची मदत करूया, उद्या ते आपली मदत करणार आहेत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मन मोठं करून या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. चला आता बघूया पडळकर यांना जेव्हा पत्रकारांनी प्रश्न केला की पवारांनी तुमची तक्रार फडणवीसांकडे केलेली आहे, त्यावर पडळकर यांनी नेमकं काय उत्तर दिलंय.
राज्यभर निषेध होत आहे राष्ट्रवादी.
चला हो द्या, हो द्या, मी बोलेन या विषयावर नंतर.
माफी मागावी अशी मागणी करायला jayant patil साहेब असं वक्तव्य केल्याबद्दल.
कोणाची कोणाची कशासाठी? मी बोलतो याच्यावर नंतर. काय झालं, पवारांनी काय केलंय?
पवारांनी मुख्यमंत्र्यांना फोन केलाय, हे वक्तव्य शोभनीय नाही.
पवारांनी माननीय देवाभाऊंच्या मातोश्रींच्या वरती जेव्हा खालच्या लेवलला जाऊन टीका केली तेव्हा फोन केलता का? मी तर काय मीडियामध्ये बघितलं नाही. नंतर देशाचे पंतप्रधान जागतिक नेते माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मातोश्रीवरती AI च्या माध्यमातून एक चुकीचा व्हिडिओ तयार केला तेव्हा पवारांनी माननीय मोदी साहेबांना फोन करून निषेध वगैरे व्यक्त केला का? हे जरा मला कुठं मीडियात असलं तर दाखवा, मग मी या विषयावरती नंतर बोलतो उद्या.
आपल्या वक्तव्याचा राज्यभर निषेध होत आहे राष्ट्रवादी.
चला हो द्या, हो द्या, मी बोलेन या विषयावर नंतर.
माफी मागावी अशी मागणी करायला
कोणाची कोणाची कशासाठी?
jayant patil साहेब असं वक्तव्य केल्याबद्दल.
मी बोलतो याच्यावर नंतर.
मुख्यमंत्र्यांचा काही संपर्क झाला या विषयावर काय?
नाही, मी इथं बैठकीमध्ये होतो. माननीय ओमप्रकाश शेटे साहेब आलेले आहेत.
नेमकं प्रकरण असं आहे की जितेंद्र आव्हाडांपासून जयंत पाटलांपर्यंत प्रत्येकजण gopichand padalkar यांची खिल्ली उडवत आहे. मंगळसूत्र चोर, मंगळसूत्र चोर असं म्हणत पडळकर यांना खाली दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे त्यांचं डिग्रेडेशन व्हावं यासाठीच या लोकांचं हे सर्व षडयंत्र चालू आहे. ॲक्च्युली या मंगळसूत्राची खरी कहाणी काय यावर एक व्हिडिओ नुकताच आम्ही बनवलेला आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही देऊ तुम्हाला, ती बघून घ्या, एकदा चेक करून घ्या. कदाचित या आय बटनमध्ये सुद्धा ती तुम्हाला दिसेल, चेक करून घ्या, म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल की हे मंगळसूत्र प्रकरण नेमकं काय आहे. पडळकर यांचा काहीही दोष नसताना मुद्दाम षडयंत्र करून त्यांना अटक करण्यात आली होती. त्याचा फोटो व्हायरल करण्यात आला आणि असं भासवण्यात आलं की पडळकर यांनी मंगळसूत्र चोरलं म्हणून त्यांना अटक करण्यात आली. मुळात तसं काहीही झालेलं नव्हतं, ते प्रकरणच मुळात वेगळं आहे. आज त्यावर नाही बोलायचं आपल्याला, आज यावर बोलायचं आहे की पवारांनी पडळकरांची जी तक्रार फडणवीसांकडे केली त्यामध्ये कितपत दम आहे. त्याचं कारण आहे, जेव्हा एखाद्या गोष्टीचा कडेलोट होतो ना, जेव्हा मर्यादा ओलांडली जाते तेव्हा मग समोरच्याकडून सुद्धा तशीच प्रतिक्रिया येते. सारखं सारखं मंगळसूत्र चोर, मंगळसूत्र चोर, अरे कान किटले असतील पडळकरांचे. म्हणून मग एकदा भाषण करत असताना पडळकर सरळ बोलून गेले ना की jayant patil, मला सांगा तुमच्या कितव्या क्रमांकाच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलंय. झाल, इतकी आग लागली या भ्रष्टवाद्यांना की जयंत पाटलांनी ताबडतोब शरद पवारांना फोन केला की यार हे हाताबाहेर चाललो राव प्रकरण, हा काही बोलू लागला हा माणूस, याने माझी कितव्या नंबरची बायको काढली. कदाचित पडळकरांचं ते वाक्य जयंतरावांच्या बायकोनं ऐकलं असेल, रात्री भांडणं झाले असतील घरामध्ये, जेवायला भेटलं नसेल पाटलांना, उपाशी पोटी त्यांनी केला असेल शरद पवारांना फोन. माणूस जोडून ठेवायचा आहे म्हणून पडळकरांच्या विरोधामध्ये शरद पवारांनी देवाभाऊंना फोन केला, देवाभाऊंनी पडळकरांना फोन केला. आता पडळकरांना फोन केल्यानंतर देवाभाऊ काय बोलले की अहो तुम्ही थोडंसं राजकीय संस्कृतीमध्ये बोलत असताना भान ठेवा. पडळकरांनी सरळ उत्तर दिलं, समोरून जसं बोललं जाईल तसं उत्तर मी देईल, विषय संपला. फडणवीस काही या प्रकरणामध्ये जास्त लक्ष घालणार नाहीये, त्यांच्याकडे खूप कामं पडलेली आहेत. पण जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारला त्यावर जे पडळकरांनी उत्तर दिले ते खूप छान आहे. भारताचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या मातोश्री जशोदाबेन सॉरी, नावामध्ये थोडंसं कन्फ्युजन झालेलं आहे, यांच्या ज्या मातोश्री आहे त्यांचा एक AI video बनवण्यात आला आणि तो अत्यंत विकृत पद्धतीने बनवण्यात आला आणि तो व्हायरल करण्यात आला. तेव्हा नाही का शरद पवारांना वाटलं की आपल्या कार्यकर्त्यांना झापावं की ही व्हायरल करू नका म्हणून, किंवा तेव्हा का नाही यांनी अपोलॉजीसाठी फोन केला नरेंद्र मोदींना? अमृता फडणवीस यांच्या बाबतीमध्ये जेव्हा अश्लाघ्य अश्लील घाणेरडी टीका हे भ्रष्टवादीचे नेते आणि कार्यकर्ते करतात तेव्हा देवेंद्र फडणवीसांना पवार का फोन करत नाही? devendra fadanvis यांच्या कन्या दिविजाबद्दल जेव्हा हे लोक अश्लील अश्लाघ्य घाणेरडं बोलतात तेव्हा का पवारांना बोलावं असं वाटत नाही? जेव्हा हिंदू देवी देवतांवर घाणेरडी टीका टिप्पणी होते, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जेव्हा जितुद्दीन आव्हाड अपमान करतात तेव्हा का पवार फोन करत नाहीत कोणाला? आत्ताच बरा करावा वाटला. jayant patil आणि gopichand padalkar यांच्यातलं हे वाकयुद्ध आजचं नाहीये, हे खूप जुनं आहे, हे खूप आधीपासून चालत आलेलं आहे. पवारांना सुद्धा हे माहीत आहे, पवारांना याची कल्पना आहे. मग पवारांनी यामध्ये पडण्याचं कारण तरी काय होतं? पवारांनी सरळ पाटलांना सांगायला पाहिजे होतं, तुम्ही तुमचं बघून घ्या यार, तुम्ही गप्प बसा तो गप्प बसेल. पण नाही, चमकोगिरी करण्याची संधी कशी सोडणार ना? अहो कुठं ते रशिया आणि युक्रेनचं युद्ध थांबवणारे पंतप्रधान आणि कुठं हे जयंत पाटलांसाठी भांडणारे sharad pawar. टीव्ही सिरियल मालिकेमधल्या कलाकारांचे भांडणं सोडवणारे पवार कुठं आणि अमेरिकेला ताळ्यावर आणणारे, ट्रम्पला ताळ्यावर आणणारे नरेंद्र मोदी कुठं? तुलना तरी होऊ शकते का? तुलनाच होऊ शकत नाही. बरं, साध्य काय केलं यांनी? sharad pawar यांनी gopichand padalkar यांची तक्रार devendra fadanvis यांच्याकडे करून साध्य काय केलं? काहीच नाही. उलट हे बुमरँग झालं यांच्यावर आणि वाईट पद्धतीनं बुमरँग झालेलं आहे की जर पंतप्रधानांच्या बायकोबद्दल, पंतप्रधानांच्या आईबद्दल जर तुम्ही इतकी असभ्य टीका करता तेव्हा जर तुम्हाला काहीच वाटत नाही तर मग आता तुमच्या एक क्षुल्लक आमदाराबद्दल जर कोणी काही बोललं तर तुम्हाला एवढ्या मिरच्या झोंबण्याचं कारण काय? त्यातही कुठल्याही क्षणी jayant patil हे सोडचिठ्ठी देऊ शकतात, कारण पावसाळी अधिवेशनादरम्यान आपलं म्हणणं मांडत असताना jayant patil स्पष्टपणे बोललेले आहेत की अजितदादा, योग्य वेळी योग्य निर्णय मी घेईन.
आता यामध्ये खूप अर्थ येतात. योग्य वेळ कोणती आणि योग्य निर्णय कोणता हे सूचक विधान jayant patil यांनी केलेलं आहे आणि त्यामुळेच कदाचित sharad pawar यांना जाणवलं असावं की jayant patil सारखा एक सभ्य चेहरा आपल्या पक्षातून, आपल्या गटातून जर निघून गेला तर खिंडार पळेल तिकडे अप्पर साईडला, sangli kolhapur साईडला धरून ठेवणं गरजेचं आहे. आणि jayant patil यांची मर्जी राखली जावी म्हणूनच कदाचित devendra fadanvis यांना sharad पवारांनी फोन केला, पण तो फोन निष्फळ ठरलेला आहे. पडळकर ही भाजपची तोफ आहे. ज्याप्रमाणे हे रोहित पवार, jayant patil, jitendra awhad बेताल बोलतात, त्यांना जशास तसं उत्तर देण्यासाठी पडळकर समर्थ आहे. अशात तर पडळकर चांगलेच आक्रमक झालेले आहेत. कुठेतरी या आक्रमकतेला भारतीय जनता पक्षाचा पाठिंबा आहे हे मान्य करावं लागेल. किंवा कारण असं असल्याशिवाय पडळकर इतकं बोलण्याची डेअरिंग करणार नाहीत. त्यामुळे आता इथून पुढे जर jayant patil किंवा रोहित पवार यांना असं वाटत असेल की पडळकरांनी आपल्यावर इतकी क्रूर टीका करू नये जेणेकरून आपली समाजामध्ये खिल्ली उडवली जाईल, तर मग jayant patil आणि रोहित पवार यांनी देखील स्वतःवर थोडा संयम ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. मात्र जाता जाता पुन्हा एकदा कळकळीचं नम्र आवाहन आहे. marathwada मध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे त्यामध्ये खूप नुकसान झालेलं आहे. एकट्या sambhajinagar विभागामध्ये 2992 घरांमधलं सामान वाहून गेलंय बळीराजाचं, ज्यामध्ये त्याच्या लेकरांचे गणवेश आणि वह्या पुस्तकं पण गेले. कसं जावं लेकरांनी शाळेमध्ये? ठीक आहे, चला आता सध्या दिवाळीच्या सुट्ट्या आहेत म्हणून, सुट्ट्या संपल्यावर काय करावं तर लागणार नाही ना आपल्याला. महिनाभर हा उपक्रम राबवावा लागणार आहे आता आपल्याला. एक तर पहिले आपल्याला त्यांची दिवाळी गोड करायची आहे. घरात खायला अन्न नाही हो. जो बळीराजा जगाला खाऊ घालतो, आपल्याला खाऊ घालतो, आज तो उपाशी, त्याची लेकरं उपाशी. काय बोलावं, भीषण परिस्थिती आहे. त्यांची घरं नाही बांधून देऊ शकत, त्यांच्या लेकीबाळीची लग्न आपण नाही लावून देऊ शकत. किमान दिवाळी तर गोड करू हो.
मंडळी, माता बंधू भगिनींनो, कळकळीचं आवाहन आहे, त्यामुळे हात जोडून विनंती आहे, तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे काही योगदान, सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवता येऊ शकतोय तो नक्की पाठवा. जीपे, फोनपे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे, त्यावर ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा, त्यामध्ये तुमचं नाव, गाव, शहर आणि मोबाईल क्रमांक सुद्धा मेन्शन करा, म्हणजे त्याची पावती वरून 2-3 दिवसात तुम्हाला देता येईल. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी व्हा. आज त्यांना गरज आहे, उद्या कदाचित आपल्यापैकी कोणाला गरज पडू शकते, त्याच्याही अडचणीला परिवार उभा राहणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्यावर सुद्धा क्लिक करा. केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी चॅनलची मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या, म्हणजे आपल्या या सगळ्या उपक्रमांना त्याचा लाभ होईल आणि आपल्याला हे उपक्रम स्मूथली राबवता येतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.